आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्था संचलित प्रगती विद्यामंदिर बेवनूर प्रशालेत शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 ते 17 जानेवारी 2026 या कालावधीत शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा अत्यंत उत्साही व आनंददायी वातावरणात पार पडल्या. जय जवान आजी माजी सैनिक सेवाभावी संस्था बेवनूर व प्रगती विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा स्पर्धांमध्ये इयत्ता पाचवी ते सातवी लहान गट, इयत्ता आठवी ते दहावी मोठा गट अशा दोन गटात मुले व मुलींसाठी विविध क्रीडा प्रकार घेण्यात आले. कार्यक्रमास विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर, संस्थेचे संचालक माननीय श्री रवींद्रनाथ शेंडगे सर, बेवनूर गावचे प्रथम नागरिक सरपंच सुभाष कांबळे मेजर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष व माजी सैनिक श्री विश्वास उर्फ पापा देशमुख, माजी सैनिक श्री सुरेश देवकर, मेजर श्री रामचंद्र शिंदे, मेजर श्री यशवंत सरगर, युवा नेते श्री शरद सरगर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवारी सरपंच श्री सुभाष कांबळे व मेजर श्री रामचंद्र शिंदे यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन झाले. यानंतर लहान व मोठ्या गटातील मुला मुलींच्या खो खो व कबड्डी या सांघिक क्रीडा स्पर्धा रंगल्या. खो खो स्पर्धेसाठी क्रीडा विभाग प्रमुख श्री नामदेव मंडले सर, श्री आबासाहेब भनमाने सर आणि पंच म्हणून काम पाहिले सौ मीनाक्षी गायकवाड गुणलेखक, तर श्रीमती संगीता भिसे मॅडम टाईमकीपर होत्या. कबड्डी स्पर्धेसाठी श्री विठ्ठल शिंदे सर व श्री विश्वास देशमुख यांनी पंच म्हणून काम पाहिले. ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर गुणलेखक, तर ज्येष्ठ शिक्षक श्री सदाशिव जाधव सर टाईमकीपर होते. शनिवारी आनंददायी वातावरणात 800 मीटर, 400 मीटर, 200 मीटर धावणे, संगीत खुर्ची, स्लो सायकल, रस्सीखेच, पोत्यातील उड्या, लिंबू चमचा अशा विविध क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या सर्व स्पर्धांचे समालोचन सहशिक्षक श्री वाघमारे VM व ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केले. अशा प्रकारे 2 दिवस चाललेल्या शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या संपन्न झाल्या. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद व उत्साह झळकत होता.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.